सन दोन हजार अठरापासून गेल्या सात वर्षात पन्हाळ्यात भूस्खलनाच्या घटना घडल्या आहेत. या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या पथकानं गुरुवारी सकाळी पन्हाळगडाला भेट देऊन पाहणी केली.
पन्हाळ्यात नेहमीच मुसळधार पाऊस पडतो. सन दोन हजार अठरामध्ये वीर शिवा काशीद स्मारक ते जुना बुधवारपर्यंतचा रस्ता खचला होता. सन दोन हजार एकवीसमध्ये पन्हाळगडाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळच भूस्खलन झालं होतं. या पार्श्वभूमीवर गुरुवारी जागतिक बँकेच्या प्रमुख जोलांता वॉटसन, दक्षिण विभाग सल्लागार जर्ग गॉल, पर्यावरण तज्ज्ञ नेहा व्यास आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संकपाळ यांनी पन्हाळगडावरील भूस्खलन क्षेत्राचा आढावा घेतला. भूस्खलनाची कारणं शोधून त्याबाबत उपाययोजना करण्याबद्दल तज्ज्ञांनी सूचना केल्या. पन्हाळगडाच्या भौगोलिक रचनेचा अभ्यास करून येथील पर्यावरणाचा समतोल राखणाऱ्या उपाययोजना केल्या पाहिजेत, अशा सूचना या पथकानं दिल्या. तसंच jotiba डोंगर परिसरातही भूस्खलन होत आहे, त्याबद्दलही प्रस्ताव द्यावेत असं जागतिक बँकेच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं. दरम्यान आपटी आणि बुधवारपेठ येथील भूस्खलन भागाची पाहणी करावी अशी मागणी उपसरपंच आशिष पाटील यांनी केली. मात्र panhala तालुक्यातील ज्या ठिकाणी भूस्खलन होत आहे त्या ग्रामपंचायतींनी प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन अधिकाऱ्यांनी केलंय. यावेळी panhala तहसीलदार माधवी शिंदे, नगरपरिषद मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, आर्किटेक्ट अजय कोराणे, सार्वजनिक बांधकाम अभियंता सचिन कुंभार, शाखा अभियंता अमोल कोळी, विलास तराळ, विजय दाभोळकर, वनपरिक्षेत्र अधिकारी अनिल मोहिते उपस्थित होते.